<laughs> मी खरंतर माझ्या कुडाळ मालवणच्या जनतेचे आभार मानतो सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे आमचे पक्षाचे प्रमुख शिवसेना पक्षाचे त्यांचे आभार मानतो देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचेही आभार मानतो अजित दादा पवार आभार मानतो मी त्यांचे सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेबांचे आभार मानतो राणे राणेसाहेबां ही आभार मानतो नितेश राणे सन्मान्य दत्ताजी सामंत सन्मान्य संजयजी आंग्रे सन्मान्य अशोक सावंतसाहेब सन्मान्य रणजितजी देसाई असे असंख्य माझे सहकारी माझे मार्गदर्शक आणि आपण सगळे पत्रकार मित्र पण आपलंही मोठं योगदान आहे आपले आशीर्वाद आहेत योगदान म्हटल्यापेक्षा आपले आशीर्वाद मी समजतो माझ्याबरोबर राहिले आणि मनापासून मी कुडाळ मालवणच्या जनतेचे मी आभार मानतो मी सदैव त्यांच्या ऋणात राहीन कारण का दहा वर्षानंतर विजय मिळाला आहे खरी रिॲक्शन कशी द्यावी ही कळत नाही आहे तुम्ही प्रश्न विचारला म्हणून उत्तर द्यायचा मी प्रयत्न करतो आहे पण फार इमोशनल क्षण आहे आम्ही अजून राणेसाहेबांना भेटलो नाही अजून परिवाराला भेटलो नाही आहे पण माझ्या ह्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी मी मनापासून रवींद्र चव्हाणसाहेबांचे आभार मानतो दत्ताजी सामंत यांचे आभार मानतो की खरी तर ही निवडणूक आमच्या सगळ्या ह्याच मंडळींनी सगळी लढवली मी तर नामधारी होतो हां मी उमेदवार होतो पण खरे जे काही योद्धे आहेत आमचे ती ही लोकं आहेत जी माझ्या मागे उभी आहेत माझ्यासोबत उभी होती आणि म्हणून मी खरे तर त्यांचे आभार मानतो की हे आजचा दिवस माझ्या जीवनामध्ये हा त्यांच्यामुळे शक्य झाला मी मनापासून त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो तुम्ही शपथ घेतला चौदाला त्याचा मी निवडणुकीलाही आपल्याला सांगितलं होतं की ही निवडणूक मला कोणाला हरवण्यासाठी लढवायची नाही मी काहीतरी चांगलं माझ्यातून जर माझ्या हातातून काही घडेल या मतदारसंघासाठी तर माझी ती इच्छा आहे आणि आजही तीच आहे मी माझे जे समोरचे उमेदवार होते उबाटाचे वैभवजी नाईक ह्यांनाही त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो त्यांनी फाईट चांगली दिली आ, मी निवडणुकीलाही सांगितलं होतं मी कधीही कोणाला कमी लेखणार नाही कारण का माझेही दोन पराभव झाले होते म्हणून मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो त्यांनी फाईट चांगली दिली पण माझे सगळे सहकारी जिंकले आमचा पक्ष जिंकला आमची महायुती जिंकली आणि तेच चित्र आज महाराष्ट्रभर आहे सिंगल लार्जेस्ट मेजॉरिटी ही महायुतीला मिळालेली आहे ह्याचा अजून आनंद याचा अजून समाधान आहे समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट